येस बँकेच्या विरोधात आंदोलन केलं आणि एका सामान्य व्यक्तीला आपला जेसीबी मिळवून दिला. तसेच इंद्रजित आहेत. सर, तुम्हाला तुमचा जेसीबी परत मिळाला, काय भावना आहे, काय सांगाल?
मला आज खूप आनंद होऊन राहिलेला आहे. माझा जेसीबी मला परत मिळाला, माझ्या रोजगाराचं साधन मला मिळवून दिलं आणि चंदूभाऊ यांना माझा खूप धन्यवाद.
तुमच्या नेमक्या किती किस्ता बाकी होत्या, काय सांगाल, कशा पद्धतीच्या होत्या, काय आहेत?
माझ्या 31 किस्ता भरल्या होत्या मी आणि 17 किस्ता राहिलेल्या होत्या आणि त्याच्यामुळे लोन थकीत झालेल्या होत्या, त्याच्यामुळे त्यांनी माझी गाडी विकल्या गेली. नंतर मी पैसे घेऊन गेलो त्यांना पैसे भरायला, ते म्हणत होते की तुमची गाडी मी विकली, आम्ही पैसे नाही घेत.
ते तुम्ही त्यांना किती दिवसाच्या नंतर पैसे द्यायला गेले होते, काय सांगाल?
गाडी त्यांनी 8 दिवसानंतर आम्ही त्यांना पैसे घेऊन गेलो त्यांना.
गाडी जप्त केल्यानंतर लगेच 8 दिवसानंतर गेल्यावरही त्यांनी पैसे दिले नाही. ही अरेरावीच होती का एक पद्धतीची, की कुठं मोठं सांगड होतं, एक रॅकेट होतं, काय वाटतं तुम्हाला?
ते तुम्हाला माहित नाही मग काय आहे ते त्यांचं.
आपल्यासोबत मनसेचे नेते आहेत ज्यांनी हे आक्रमक आंदोलन केलं. सर, काय सांगाल, कशा पद्धतीने हे आंदोलन होतं आणि त्यानंतर आता इतका मोठा इम्पॅक्ट दिसतोय, काय सांगाल?
नाही, आधी आम्ही प्रयत्न केले की संवैधानिक मार्गाने न्याय भेटला पाहिजे इंद्रजित मुळे यांना. निवेदनं दिले, पोलीस प्रशासनाची मदत घेतली, बँकेला भेटलो, पण बँक ऐकायला तयार नव्हती. आम्हाला आमच्याकडे कॉन्क्रीट एव्हिडन्स होते की बँकेने चुकी केलेली आहे. बँकेला हे माहित होतं की त्यांनी चुकी केलेली आहे, पण ती जेसीबी त्यांनी दुसऱ्या कोणाला विकल्यामुळे ते त्यांना ते वापस आणू शकत नव्हते. अशा परिस्थितीत जेव्हा हात जोडून न्याय भेटला नाही तेव्हा आम्हाला हात सोडावा लागला आणि ज्या क्षणी आम्ही हात सोडला त्याच्या 2 तासाच्या आतमध्ये इंद्रजित मुळे यांना बँकेने जेसीबी परत द्यायचा ठरवलं आणि आज त्यांना ही जेसीबी परत भेटली.
कुठंतरी एक मोठं रॅकेट यामागे असल्याचा संशय येतो का, काय वाटतं?
100% इंद्रजित मुळे यांचा हा जेसीबीचा विषय मीडियाच्या माध्यमातून जेव्हा बाहेर आला तर आमच्याकडे असेच भरपूर लोकांनी संपर्क केला. त्याच्यातला एक ग्राहक येस बँकेचा जो इंद्रजित मुळे जसा फसला तसा त्याला फसवलेला एक ग्राहक आमच्याकडे आता इथे उपस्थित आहे आणि त्यांनी त्याच्यासोबतही त्याची जेसीबी येस बँकेने तशीच विकलेली आहे. तो आज आमच्या सोबत आहे आणि त्यांनी आम्हाला जेव्हा तक्रार केली तर सारखं प्रकरण इंद्रजित मुळे यांचा, म्हणजे हा एक प्रकारचा स्कॅम आहे, तो Nagpur मध्ये सर्व बँका चालवत आहे.
Nagpur मध्येच नाही तर महाराष्ट्रातही अनेक शेतकरी असो, नोकरी वर्ग, व्यावसायिक असे बँकांकडून कर्ज घेऊन हे करत असतात, वेगवेगळे वस्तू घेत असतात. तर नेमकं अशा रॅकेट चालवतात कुठे मॅनेजरचं सांगड मताने, असं काय वाटतं का, असं असू शकतं का?
एक तर खरं म्हणलं तर हे सत्ताधिकारीचं काम आहे हे पाहणं, शेतकऱ्याला त्रास होऊ नये किंवा सर्वसामान्य व्यक्तीला त्रास झाला नाही पाहिजे, परंतु सत्ताधिकाऱ्याचं साफ जनतेवर दुर्लक्ष आहे. सत्ता एकच, सत्ता एकच केंद्र त्यांचं आहे आणि म्हणून सर्वसामान्य माणूस बँक ज्याच्या हातात आला त्याच्या हातात तो पिळला चाललेला आहे. त्याचं जिवंत उदाहरण आपण जर पाहिलं असेल की बँकेने ही जेसीबी विकली होती, परंतु आमच्या शहर अध्यक्षांनी, आमच्या नागपूरच्या टीमने ज्यावेळेस आंदोलन केलं त्यावेळेस त्याला जेसीबी पुन्हा विकलेली जेसीबी परत आणून द्यावी लागली. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की हे नियमातच झालेलं आहे. नियमावर बोट ठेवून आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस आंदोलन केलं आणि आंदोलन केल्यावर त्यांच्या पोलीस केसेस सुद्धा झाले, हे महत्वाचं आहे. म्हणजे चुकी त्यांची असताना केसेस आमच्यावर होतात आणि केसेस झाल्या तरी आम्ही भीत नाही. आज शेवटी न्याय त्याला मिळालेला आहे.
आज कुठेतरी आनंदाचा क्षण आहे आणि आपल्याला त्यांना न्याय मिळवून देता आला. काय वाटतं अजून काय सांगाल?
100% आज एका शेतकऱ्याचा पुन्हा प्रपंच होईल, त्याचं घर व्यवस्थित होईल याचा आनंद संपूर्ण महाराष्ट्र सैनिकाला आहे, जे सन्मान्य राजसाहेबांमुळं घटनेत उतरलं.
मनसेने हे आक्रमक आंदोलन केलं होतं येस बँकेच्या विरोधात आणि या आंदोलनानंतर एका व्यक्तीला त्याचा जेसीबी परत मिळाला आहे. त्याच्या किस्ता भरू शकला नव्हता, परंतु तो फक्त 8 दिवसानंतर पुन्हा आपल्या किस्ता भरायला गेला तर जेसीबी विकला होता बँकेने चक्क आणि आता तो विकलेला जेसीबी पुन्हा परत आणून देण्याचं काम मनसेने केलं आहे आणि मनसेने केलं आहे. Usha Parkunde, news 18 lokmat, Nagpur.